नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे पवार भेटीनंतर नेमकी काय ठरलं या बैठकीतली इनसाइड स्टोरी आपण बघणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात मागच्या काही दिवसामधली दुसरी बैठक पार पडली आहे. जवळपास अर्धा तास या दोन्ही नेत्यांमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली. मराठा आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक बाकी आहे. या बैठकीबाबत सकारात्मक आणि महत्त्वाच्या चर्चा झाल्याची माहिती आहे. येणाऱ्या काही दिवसात मराठा आरक्षणाबाबतची सर्वपक्षीय बैठक होऊ शकते. शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातल्या बैठकीमुळे आरक्षणाबाबतच्या सर्वपक्षीय बैठकीला हिरवा कंदील मिळण्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या बैठकीतील विकास कामे, पुण्याची पूर परिस्थिती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक गोष्टींवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी शरद पवार मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी असलेल्या वर्षा बंगल्यावर आले होते. महाराष्ट्रामध्ये मागच्या काही महिन्यापासून मराठा समाज आरक्षणासाठी आक्रमक आहे. मराठांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहेत. तर ओबीसी समाजाकडून मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यायला विरोध आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके देखील या मुद्द्यावरून रस्त्यावर उतरलेले आहेत. महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या प्रश्नावरून सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, पण विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवारांच्या भेटीमुळे सर्वपक्षीय बैठक होण्याची शक्यता वाढली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक वेळ चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.